नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिस्टर पॉलिटिक्सवाला मराठी चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला.
प्रश्न पहिला, लोकमान्य टिळकांना लोकमान्य ही पदवी कोणी दिली? Option A Janata, option B महिला, ऑप्शन सी महात्मा गांधी आणि ऑप्शन डी ब्रिटिश यांनी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जनतेने. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात टिचकी नृत्य प्रसिद्ध आहे? Option A Sindhudurg, option B Ratnagiri, option C Chandrapur आणि ऑप्शन डी यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. प्रश्न तिसरा, राष्ट्रीय मराठा संघात खालीलपैकी कोण नव्हते? Option A Mukundrao Patil, option B Trimbak Hari Awate, option C Narayan Gunjal आणि ऑप्शन डी काशीनाथ ठकूजी जाधव. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुकुंदराव पाटील. प्रश्न चौथा, मुंबई येथील गेटवे ऑफ इंडियाची रचना कोणत्या वास्तुकाराने केली होती? Option A George Wittet, option B Edwin Lutyens, option C Albert Speer आणि ऑप्शन डी लॉरी बेकर याने. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जॉर्ज विटेट याने. प्रश्न पाचवा, स्त्री पुरुष तुलना ग्रंथ लिहिणाऱ्या ताराबाई शिंदे या कोणत्या जिल्ह्यातील होत्या? Option A Nandurbar, option B Buldhana, option C Palghar आणि ऑप्शन डी ठाणे या जिल्ह्यामधल्या. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुलढाणा या जिल्ह्यातील. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोण लोकमान्य टिळकांचे अनुयायी होते? Option A Bhausaheb Soman, option B Bapuji Aney, option C Dadasaheb Khaparde आणि ऑप्शन डी दादासाहेब करंदीकर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दादासाहेब खापर्डे. प्रश्न सातवा, रामोशांची वस्ती कोणत्या प्रांतात आढळते? Option A Maharashtra, option B Andhra, option C Madhya Pradesh आणि ऑप्शन डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. प्रश्न आठवा, खालीलपैकी डॅश डॅश बंडाचे नेते बापू भांगडिया व रघु भांगडिया हे होते. Option A Ramoshi, option B Koli, option C Warli आणि ऑप्शन डी भिल्ल.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोळी बंडाचे. प्रश्न नववा, जनगणमन या गीतास राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता केव्हा मिळाली? मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्नांचे उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 24 जानेवारी 1950. प्रश्न दहावा, दिनकर गंगाधर केळकर हे नाव कशाशी संबंधित आहे? ऑप्शन ए शिल्पकला, ऑप्शन बी संगीत, ऑप्शन सी चित्रकला आणि ऑप्शन डी वस्तुसंग्रहालय. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वस्तुसंग्रहालय. प्रश्न 11वा, गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारसरणीला काय म्हणतात? ऑप्शन ए आस्तिकवाद, ऑप्शन बी एकेश्वरवाद, ऑप्शन सी आज्ञेयवाद आणि ऑप्शन डी नास्तिकवाद. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आज्ञेयवाद. प्रश्न 12वा, दीनबंधू फ्री स्कूलची स्थापना कोणी केली? Option A Narayan Lokhande, option B Savitribai Phule, option C Krishnarao Bhalekar आणि ऑप्शन डी आगरकर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कृष्णराव भालेकर. प्रश्न 13वा, हिंदुस्थानी पार्लमेंट हवे अशी मागणी प्रथम कोणी केली? Option A Ranade, option B Gokhale, option C लोकहितवादी आणि ऑप्शन डी फुले. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लोकहितवादी. प्रश्न 14वा, भारतातील महान लोकनेता असा उल्लेख लेनिन यांनी कोणाचा केला होता? Option A Mahatma Gandhi, option B Pandit Nehru, option C Shahu Maharaj आणि ऑप्शन डी लोकमान्य टिळक. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लोकमान्य टिळक. प्रश्न 15वा, भंडारकर ओरिएंटल इन्स्टिट्यूट खालीलपैकी कोठे आहे? Option A Mumbai, option B Pune, option C Kolhapur आणि ऑप्शन डी हैदराबाद येथे.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुणे येथे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.